आणि आदिवासी समाज त्यांच्या भविष्यासाठी, पोरांच्या भविष्यासाठी, जे उमेदवार आहेत त्याचे नोकरी मिळवून त्याच्या भविष्यासाठी, सर्वांच्या भविष्यासाठी आज आपण उतरलो आहोत. आणि आमचं आंदोलन चालू राहणार आणि चालू राहणार. पाच तारखेपर्यंत मला वेळ नाही तुम्हाला भेटायला असं मुख्यमंत्री म्हणतात. अरे एक तारखेला लोक बसले होते तिथे नाशिकला, मला वेळ नाही तुम्हाला पाच तारखेपर्यंत. अरे तुमच्या लाडकी बहीण, तुमचे लाडका भाऊ नाही, आदिवासी लाडकी बहिणी नाहीत, आज आदिवासी लाडका भाऊ नाहीत. बरं, पाच तारखेपर्यंत उद्या न उद्या तुम्ही आम्हाला भेटी द्या. उद्या न उद्या जे समितीचे लोक आहेत त्यांच्या बरोबर बसून ठरवून घ्या की बरोबर जे नोकऱ्या द्या, pesa भरतीची प्रक्रिया पूर्ण करा आणि आमच्या भरती आम्हाला नोकऱ्या द्या आणि आमच्या क्षेत्राचा विकास घडवून आणा. हे सांगून मी माझा दोन शब्द संपवतो. जिंदाबाद. आणि ह्या प्रकारचे चक्का जाम चालू. आज नाशिकला गावित साहेब जे आहेत, म्हणजे आपल्या इकडचे गावित साहेब नाही, सीपीएमचे जे गावित साहेब आहे, जेपी गावित साहेब, ते आता उपोषणावर उपोषणावर आजपासून परत बसतात.
चालू ठेव.
वेगवेगळ्या आदिवासी वेगवेगळ्या पद्धतीने या आंदोलनामध्ये पडायला लागले आहेत.
काय? मध्ये फॉर्म भरवते.
काशीनाथ भाऊ चौधरीने जे आपल्याला आव्हान दिलं आणि डॉक्टर पऱ्हाटनी पण त्याच्या दुजोरा दिलं, दोन महिन्यानंतर आम्ही जरूर तुम्हाला शिकवू की आमच्या विकासाच्या तुम्ही होऊ देत नाही. आम्ही दोन महिन्यानंतर आम्ही जरूर तुम्हाला धडा शिकवू. पण आता पण आता वेळ आलेले आहेत सुद्धा आपल्या विभागाच्या संरक्षण करायला. आणि म्हणून जे काशीनाथ भाऊनी सुचवलं, मी असा दुजोरा देऊन असं समजून देतो की आता तुम्ही परत जाऊन इथे अनेक लोक आहेत, बाया आहेत, गट सॉरी आपला जे गटाचे जे बाया आहेत, सरपंच आहेत, शाळा व्यवस्थापन समितीचे लोक आहेत, साधारण पालक आहेत, तुम्ही जा गावात, तुमच्या तुमच्या गावामध्ये गोठी करा की काय आहे, आमच्या पोरांचं शिक्षणच नाही. जेव्हा चार चार शिक्षक लागतात, एकच शिक्षक आहे. शाळेत जाऊन सुद्धा शिक्षण मिळत नाही, कारण शिक्षण भर कारण शिक्षकांची भरती होत नाही. आज आहे शुक्रवार, उद्या शनिवार, रविवार, दोन दिवस गोठी करा, विचार करा, पोरांशी पण बोला. आणि सोमवारी सकाळ सर्व पोरांना सांगा की सोमवारी आपली शाळेत जाऊ, पण शाळेच्या आत जाणार नाही, आपण शाळेचे बाहेरच बसू.
आपण शाळेत जाऊ, नेहमी आपण जातो, शिक्षण होत नाही. आपण जाऊन शाळेचे बाहेर बसू, पोरं भूमिका घेतील, पालक जे आहे त्यांना पाठिंबा देतील. आणि सरपंच साहेब, तुम्ही सुद्धा जाऊन टाळा घेऊन, त्या नवीन टाळा घेऊन जे शाळा आहे त्याच्या बाहेर टाळा लावा. हे आहे असहकार आंदोलन. तुम्हाला आमच्या भविष्य घडवू शकत नाही तर आमचे असहकार्य आहे. गांधीजींनी आपल्याला शिकवलं आहे, तेच आपण घडवून आणायचं. शिंदे साहेबांनी सुरू केलं अर्बन नक्षल, अर्बन नक्षल. काय अर्बन नक्षल नाही, आम्ही गांधी, महात्मा गांधीचे पोरं आहोत, महात्मा गांधीचे वारस आहोत.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.